सेवानिवृत्त संघटनेचा, सेवानिवृत्त संघटनेचा, सेवानिवृत्त संघटनेचा.
तर आम्ही सर्व या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या विविध मागण्यासाठी मागील महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये मॅडमला शिक्षण अधिकारी मॅडम व मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदन आमचं अद्यापपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा परत या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन धरण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. पण आज माननीय शिक्षण अधिकारी मॅडम यांनी की बाबा धरणे आंदोलन तुम्ही माघार घ्या, तुमच्या सगळं मान्य आम्ही मान्य करू, असं त्यांनी आम्हाला लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आज तारखेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन माघार घेत आहोत. पण यापुढे जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास याच्यापुढे आम्ही आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. यामध्ये प्रमुख मागणी आमची आहे की आमचं दर महिन्याला एक सेवानिवृत्त लोकांना एक महिन्याला पगार 1 तारखेला होत नाही. मागच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा पगार 26 तारखेला सांगितला असताना सुद्धा 2 तारखेला पगार झालेला आहे. हां, त्यानंतर अंशदान व उपराशीकरण ह्या रकमा 6-6 महिने होऊनसुद्धा अद्याप मार्च 2025पासून होऊनसुद्धा लोकांना त्या रकमा मिळालेल्या नाहीत. त्यानंतर निवड श्रेणीचे देयक 1 वर्षापासून प्रलंबित आहेत. असे आमचे अनेक प्रश्न याच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते सगळे प्रलंबित प्रश्न आहेत. ते प्रलंबित प्रश्न मान्य व्हावं यासाठी आज या ठिकाणी सर्वजण आम्ही आलेलो आहोत आणि मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहोत. ते मागण्या मान्य व्हाव्यात अशी त्या तुमच्या या माध्यमाच्या द्वारा आम्ही त्यांना विनंती करतो.
यापुढे कर्मचाऱ्यांची पेन्शन अदालत दर 3 महिन्याला घ्यायला पाहिजे, पण नियमित दर 3 महिन्याला घेत नाहीत. जी पेन्शन अदालत घेतात वर्षातून एकदा, त्यामध्ये जे काही प्रश्न मांडले जातात ते प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. प्रश्न न सुटल्यामुळं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना नाईलाजानं अनेकदा निवेदन देऊनही प्रश्न सुटले नाही, म्हणून आज निदर्शन करावे लागलेत. आजही प्रश्न सुटले नाही तर आम्हाला 3 ऑक्टोबरला लाक्षणिक उपोषणाला बसायची आमची तयारी आहे. तेव्हा आत्ता EO मॅडमला आम्ही भेटलो होतो, त्यांनी आमचे प्रश्न समजून घेतले आणि त्यांनी आश्वासन दिलं की अवघ्या तुमच्या 2 ऑक्टोबरच्या पूर्वी आम्ही सगळे प्रश्न सोडू आणि तुम्ही आजचं निदर्शन हे मागे घ्या, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांच्या म्हणण्याला मान देऊन आम्ही आजचे निदर्शनं तात्पुरतं स्थगित ठेवणार आहोत. संपूर्ण मागण्या ज्या या निवेदनात आहेत त्या मागण्या जर मान्य नाही झाले तर आम्ही निश्चितच संपूर्ण जिल्ह्याचे सेवानिवृत्त कर्मचारी जिल्हा परिषदेच्या समोर 3 ऑक्टोबरला आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. याची सर्वस्व जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. तेव्हा की सेवानिवृत्तांचं PPO number दिनांकासह द्या, अद्याप ते दिलेलं नाही. आज त्यांनी सांगितलं आम्ही 2 दिवसात देतो म्हणून. तेव्हा या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीत आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहोत. तेव्हा आमचे राज्याचे संघटन.